नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सरळ सेवेच्या सिरीजमधील आपलं जे हिस्ट्री हा टॉपिक आपण घेत आहोत त्यातला आज आपला भाग एकोणावीस आहे. ठीक आहे, भाग एकोणावीस आज आहे. आणि आता मी काय करणार आहे, जे ऑलरेडी भाग अठरापर्यंत जे काही आपले मी एक्सप्लेन केलेलं आहे त्या गोष्टी जर आल्या इथून पुढे तर त्या फक्त मी रीड करणार आहे, एक्सप्लेन करत बसणार नाही. आणि ज्या कोणत्या नवीन गोष्टी येतील त्या एक्सप्लेन करण्यासाठी वेळ देईल. ठीक आहे, थोडा स्पीड वाढवती आहे कारण मग हिस्ट्री मोठं आहे थोडंसं. याच्यानंतर आपल्याला ग्रामप्रशासन पण घ्यायचं आहे, आपलं राज्यव्यवस्था झालेलं आहे, पण जे काही पंचायत राज आहे त्याच्यावरचे प्रश्न आपल्याला सगळे घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा आजच्या व्हिडिओतला पहिला प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोण? तर लॉर्ड रिपन. आर्य समाजाची स्थापना कुठे झाली? मुंबई येथे. आता ऑलरेडी स्थापना कधी झाली इन डेप्थ आपण बघितलं आहे, कोणी केली, अशा गोष्टी मी रिपीट करणार नाही. आर्य समाजाची स्थापना कुठे झाली? मुंबई. दीनबंधू म्हणून कोण ओळखले जातात? चार्ल्स फ्रीजर फ्रियर अँड्र्यूज. बघा, दीनबंधू, दीनबंधूचा अर्थ काय होतो तर फ्रेंड ऑफ the poor, म्हणजे गरिबांचा मित्र. आणि कोणाला म्हटलं जायचं आहे तर चार्ल्स फियर अँड्र्यूज. ठीक आहे, हे माहिती असू द्या. त्याच्यानंतर हे कोण होते? एक ख्रिश्चन मिशनरी होते, इंग्लिश ख्रिश्चन मिशनरी होते, एक सोशल रिफॉर्मर होते आणि त्यांचा सपोर्ट होता इंडियाचा, जी इंडियाची इंडिपेंडंट मुवमेंट चालू होती, स्वातंत्र्य चळवळ, जे आपण ज्या ज्या गोष्टीसाठी धडपडत होतो आपल्याला स्वातंत्र्य मिळायला पाहिजे, हां, त्याच्यासाठी यांचा सपोर्ट होता. पुढे बघा, त्याच्यानंतर महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोर यांचे ते काय होते, जवळचे एक मित्र होते. ठीक आहे, आणि वे म्हणजे ज्या काही सोशल आणि बऱ्याच सामाजिक गोष्टींमध्ये त्यांचं योगदान होतं. तर दीनबंधू यांच्याविषयी ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बघा पुढे पुढचा प्रश्न, कोणास देशबंधू म्हणून ओळखले जाते? तर चित्तरंजन दास. आता दीनबंधू आणि देशबंधू दोघांमध्ये कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. देशबंधू चित्तरंजन दास. पुणे करार डॅश डॅश या ब्रिटनच्या प्रधानमंत्र्यां प्रधान पंतप्रधानांच्या काळात जाहीर झाला तर रॅमसे मॅकडॉनाल्ड. जैन धर्मीय आत्मक्लेश व शरीरक्लेश यावर भर देतात. अमर अन्नत्याग करून इहलोक सोडणे यास डॅश डॅश म्हणतात तर संलेखना. सुफी पंथांबा सुफी पंथाबाबत चुकीचे विधान कोणते? तर सुफी पंथाने मूर्तिपूजेचा पुरस्कार केला. हे त्यांनी काय म्हटलंय, चुकीचं विधान आहे हे जे दिलं आहे ना, हे चुकीचं विधान आहे. सुफी पंथाने काय मूर्तिपूजेचा पुरस्कार केला. ठीक आहे, पुढे बघा, हे आहे त्याचं चुकीचं विधान.
पुढे बघा, केशवचंद्र सेन यांनी इसवी सन अठराशे सहासष्टमध्ये ब्राह्मो समाजातून बाहेर पडून स्वतःची वेगळी संघटना स्थापन केली. या संघटनेला त्यांनी कोणते नाव दिले? तर भारतीय ब्राह्मो समाज. ठीक आहे, केशवचंद्र सेन अठराशे सहासष्ट, कोणता? भारतीय ब्राह्मो समाज. पंचशील तत्वाचे जनक कोण? तर पंडित नेहरू. पंचशील तत्वाचे जनक पंडित नेहरू. पांडुरंग महादेव बापट हे नाव कोणाचे आहे? तर सेनापती बापट यांचे. छत्रपती शिवाजीराजे यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोणत्या मंदिरात घेतली? तर रायरेश्वराच्या मंदिरात घेतली. अष्टप्रधान मंत्रिमंडळ कोणाचे होते? तर मराठा प्रशासन. उठा, जागे व्हा आणि ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका हा दिव्य संदेश भारतीयांना कोणी दिला? स्वामी विवेकानंद यांनी. भारतामध्ये टपाल व तारसेवा कोणत्या काळात सुरू करण्यात आली? तर लॉर्ड डलहौसी याच्या काळात. चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाले? तर बघा, रोलेट ॲक्टनुसार. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? Sir Alan Hume. सरहद्द गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? खान अब्दुल गफार खान. सावरकर बंधूंनी नाशिक येथे एकोणावीसशे चारमध्ये कोणत्या क्रांतिकारक संघटनेची स्थापना केली? तर अभिनव भारत. दिने इलाही या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर अकबर. पुढे बघा, पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळवण्यासाठी कोणी सत्याग्रह केला? तर साने गुरुजी यांनी केला. कोणास आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते? तर वासुदेव बळवंत फडके यांना. डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली? तर वी रा शिंदे यांनी केली. कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. मी जे कंबाईन ग्रुप बी मुख्य परीक्षेचे जे पी वाय क्यू घेते ना, त्याच्यात हे सगळं मी इन डिटेल कंप्लीट केलं आहे. इव्हन याची स्थापना कधी झालेली आहे, ठीक आहे, एकोणीसशे चौवेचाळीस. आता जेवढं मला आठवतंय तेवढं मी आता हे काय बघून नाही सांगत आहे, तर या गोष्टी तुम्हाला पण आठवायला पाहिजे. म्हणून मी काय म्हणते की जे काही पी वाय क्यू असतील ना, फक्त सरळ सेवा एक सरळ सेवा म्हणजे फक्त पी वाय क्यू तोंडपाठ करायचे आलेले असं नका करू. थोडा वेळ असेल थोडा वेळ काढत जा, आधीचे कंबाईनचे सुद्धा पी वाय क्यू बघत जा, आता मी राज्यसेवेचे जे स्टार्ट करणार आहे ते बघत जा. याने माझा पण तुम्हाला प्रत्येक वेळेस जी गोष्ट सांगावी लागते ना त्या गोष्टी कमी होतील आणि तुम्हाला इनडेप्थ एखादी व्यक्ती कळत जाईल आणि पूर्ण त्याचा सिक्वेन्स लागत जाईल. ठीक आहे, तर मग त्या पी वाय क्यू पण ते बघा जरा, माझी प्लेलिस्टमध्ये जात जा, वेगवेगळे व्हिडिओज काढून बघत जाते. पुढे बघा, गुरु गोविंद सिंग हे शिखांचे कितवे गुरु होते? तर दहावे. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक प्रसंगी अष्टप्रधान मंडळाच्या नेमणुका केल्या. या अष्टप्रधानाचे मुख्य प्रधान कोण होते? तर बघा, मोरो त्र्यंबक पिंगळे.
होमरूल चळवळीशी कोण संबंधित होते? Doctor Annie Besant. उचललेस तू मूठ मीठभर सॉरी उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा पाया खचला असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? तर सविनय का कायदेभंग. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा पाया खचला, सविनय कायदेभंग चळवळीचं वर्णन. छत्रपती शाहू महाराज सिंहासनावर कोणत्या वर्षी बसले? तर इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, बघा पुढे, कोणत्या वर्षीचा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या नावाने देखील ओळखला जातो? तर एकोणावीसशे नऊचा. आणि मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कोणता? एकोणावीसशे एकोणावीसचा. कोणी इंग्रजांविरुद्ध कुका चळवळ उभारली होती? गुरु रामसिंग यांनी. तीस डिसेंबर डॅश डॅश रोजी मुस्लिम लीगची स्थापना झाली एकोणावीसशे सहा. कायमधारा पद्धत कोणी सुरू केली? तर कॉर्नवॉलिस, लॉर्ड कॉर्नवॉलिस. मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते? दर्पण. शेतकऱ्यांचं आसूड हे पुस्तक कोणी लिहिले? महात्मा फुले यांनी लिहिले. कैसरे हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली? तर पंडिता रमाबाई यांना. दीनमित्रकार म्हणून कोणास ओळखले जाते? दीनमित्रकार. आता दीनवरून बघा, एक दीनबंधू, मग एक दीनबंधू बघितलं आणि दीनवरून दीनमित्रकार कोणाला? तर मुकुंदराज. दीनबंधू, देशबंधू, दीनमित्रकार ह्या गोष्टी कन्फ्यूज करून घेऊ नका. दीनमित्रकार म्हणून कोणास ओळखले जाते? मुकुंदराज पाटील. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप हे कोणी म्हटले आहे? तर संत रामदास. ठीक आहे. हिंदुत्व ही जितकी स्पृश्यांची मालमत्ता आहे तितकीच ती अस्पृश्यांची आहे असे कोणी म्हटले आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. डॅश डॅश यांना आधुनिक भगीरथ असे म्हटले जाते तर कर्मवीर भाऊराव पाटील यांना. मेसोपोटामिया हा प्रदेश कोणत्या दोन नद्यांमध्ये स्थित होता? तर तैग्रिस व युफ्रेटिस. ठीक आहे, तैग्रिस व युफ्रेटिस. पुढे बघा, महाराष्ट्रातील एकमेव असे शिवछत्रपती मंदिर सिंधुदुर्ग या किल्ल्यात आहे. हे मंदिर कोणी बांधले? तर छत्रपती राजाराम यांनी. इसवी सनाच्या आठव्या शतकात महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? तर राष्ट्रकूट. हां, इसवी सनाच्या आठव्या शतकात महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? राष्ट्रकूट घराण्याचा. इसवी सन एकोणावीसशे सॉरी इसवी सन अकराशे एक्क्याण्णव तराईची लढा लढत कोणामध्ये लढली होती? तर बघा, पृथ्वीराज चव्हाण आणि मोहम्मद गोरी. तर मी तुम्हाला म्हणत असते ना, मी माझी स्वतःच्या नोट्स तयार केलेल्या आहेत, तर त्या नो त्या नोट्सपैकी मी बऱ्याच नोट्स तुम्हाला दाखवल्या आहेत, पण अजून एक दाखवते बघा. हे छोट्या छोट्या डायऱ्या आहेत माझ्या, ज्या मी ज्याच्यात मी ॲटलिस्ट सोबत कॅरी म्हणजे घेऊन फिरता येईल आणि अभ्यास करता येईल त्या दृष्टीने बनवल्या होत्या. तर बघा, मी याच्यात लिहिलेलं आहे, टायटल काय आहे बघा, बॅटल ऑफ मोहम्मद घोरी. आणि मी जे शिकवायचं म्हणते ना ते तुम्हाला ह्याच पद्धतीने शिकवायचं म्हणते, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. आता बॅटल ऑफ मोहम्मद घोरी, हां, आता प्रश्न काय होता नीट बघा. इसवी सन अकराशे एक्क्याण्णव तराईची लढत कोणामध्ये लढली तर पृथ्वीराज चव्हाण व मोहम्मद घोरी. आणि बॅटल ऑफ तराई अशा दोन बॅटल झालेल्या आहेत, अकराशे एक्क्याण्णव आणि अकराशे ब्याण्णव. त्याच्याही पुढे जाऊन अकराशे चौऱ्याण्णवला बॅटल ऑफ चंदावर झालेली आहे. आणि या तिन्ही लढतीमध्ये कोण आहेत, ह्या कशा कोणासोबत लढल्या गेलेल्या आहेत, मोहम्मद घोरी याने लढलेले आहेत. पण बघून घेऊ आपण इनडेप्थ, मला काय सांगायचं आहे ते ऐका. बघा, बॅटल ऑफ मोहम्मद घोरी या टायटलच्या अंडर मी तीन बॅटल लिहिलं आहे, कसं रिप्रेझेंट केलं ते पण बघा. वर्ष कोणते कोणते आहे, अकराशे एक्क्याण्णव म्हणजे मोहम्मद घोरीचे युद्ध कोणते कोणते होते, तर हे तीन महत्त्वाचे लक्षात ठेवा, अकराशे एक्क्याण्णव, अकराशे ब्याण्णव आणि अकराशे चौऱ्याण्णव. ठीक आहे, मग अकराशे एक्क्याण्णव आणि एक अकराशे ब्याण्णव हे दोन्ही युद्ध काय म्हणून ओळखले जातात, बॅटल ऑफ तराईन. ठीक आहे, कोणासोबत लढले गेले, battle of Tarain with Prithviraj Chauhan. ठीक आहे, अकराशे एक्क्याण्णव, ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव, एक्क्याण्णव आणि ब्याण्णव हे battle of Tarain with Prithviraj Chauhan आणि battle of Chandawar with Raja Jaichand. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. अजूनही पुढे वेगळ्या पद्धतीने रिप्रेझेंट केलेलं आहे, नीट लक्ष द्या. फर्स्ट बॅटल ऑफ तराईन अकराशे एक्क्याण्णव पृथ्वीराज चव्हाणसोबत, सेकंड बॅटल ऑफ तराईन अकराशे ब्याण्णव पृथ्वीराज चव्हाणसोबतच आणि अकराशे चौऱ्याण्णवला बॅटल ऑफ चंदावर राजा जयचंदसोबत, जो कोण होता, कन्नौजचा राजा होता. ह्या सगळ्या बॅटल कोणासोबत, मोहम्मद घोरी याच्यासोबत झालेल्या आहेत. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवत जा. अशाच पद्धतीने मी या सगळ्या गोष्टी पाठ केलेल्या आहेत. ठीक आहे, जसं संबंध येईल त्यानुसार मी तुम्हाला दाखवत जाईल. पुढे बघा, पानिपतची दुसरी लढाई कोणादरम्यान झाली, तर हेमू व अकबर. मी तुम्हाला खूप वेळा पानिपतची पहिली लढाई, दुसरी लढाई, तिसरी लढाई तिन्ही शिकवलेले आहेत. आता मी तुम्हाला हे दाखवते. मी ॲक्च्युली हे घेऊन आली सोबत, मला अशा गोष्टी इकडून तिकडे आणि तिकडून इकडे घेऊन फिराव्या लागतात तुमच्या अभ्यासाच्या अनुषंगाने. तर हे मी शोधली माझी डायरी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन आली. बघा, तीन बॅटल, हां, three battle of Panipat. First पंधराशे सव्वीस, पंधराशे छप्पन्न आणि सतराशे एकसष्ट. ठीक आहे, First battle of Panipat fought between Babur and Ibrahim Lodi. आता मी काय केलं आहे, जे जिंकले आहेत ना त्यांचं पहिलं नाव लिहिलं आहे आणि ज्यांचा पराभव झाला आहे त्यांचं नाव शेवटी लिहिलं आहे, लक्षात ठेवण्याच्या दृष्टीने. ठीक आहे, First battle of Tarain Babur and Ibrahim Lodi. काय सांगितलं मी, मुघल सत्तेची स्थापना आणि दिल्ली सल्तनतचा शेवट. पुन्हा मी अजून काय सांगितलं, लक्षात कसे ठेवायचे, दिल्ली सल्तनतमध्ये पाच घराणे होते. त्याची ट्रिक काय होती, जी माझी नाही आहे, मी यूट्यूबवर अभ्यास करायची तेव्हा मला ती ट्रिक सापडलेली. गुलाब खिले तो सासलो, गुलाबवरून गुलाम घरा गुलाम घराणं, खी व खिलेवरून खिलजी घराणं, तोवरून तुगलक घराणं, सासवरून सय्यद घराणं, लोवरून लोधी घराणं. हां, ही पाच जे दिल्ली सल्तनत जे आहे ना त्याच्यात हे पाच घराणे होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी राज्यसेवेला महत्त्वाच्या आहेत. तुम्ही बघा, आपण सरळ सेवेचा अभ्यास करतोय आणि त्याच्यात हे प्रश्न विचारले आहे. म्हणजे तुम्हीच बघा, तुम्ही सरळ सेवे जे फक्त सरळ सेवेचा जप करतात, जे म्हणता आम्हाला बाकी काही करायचं नाही, तुम्ही इनडायरेक्टली किती मोठ्या परीक्षांचा पण अभ्यास करता. म्हणून म्हणते सरळ सेवेसोबत इतरही गोष्टींचा अभ्यास करा. आणि मी घेते ना तुमच्याकडून करून, तर मी सांगते तुम्हाला, मी स्टेट बोर्ड पण स्टार्ट करणार आहे, म्हणून सगळ्या गोष्टींना म्हणजे हेच नका गृहीत धरू की फक्त पी वाय क्यूज घ्या, पी वाय क्यूज घ्या. तुम्ही फर्स्ट बॅटल ऑफ तराईन पाठ कराल, पण त्याच्या समजा विचारला प्रश्न दुसरी ब-, दुसरी बॅटल ऑफ तराईन कधी झाली, मी शिकवते ना तुम्हाला, शिकवते ना, मग तुम्हाला उत्तर येणार ना. हा असतो सर्वांगपूर्ण अभ्यास याला म्हणतो म्हणतात. ठीक आहे. आता मोहम्मद घोरीचं विचारलं त्यांनी, त्यांनी विचारलं बॅटल ऑफ चंदावर सांगा, तर आपण काय पी वाय क्यू आलेलाच नाही आहे त्याच्यावर, आणि मग आपल्याला काय माहिती, मग त्या अनुषंगाने मी सगळं करून घेते आहे की नाही आहे, पटतंय का तुम्हाला? ती धडपड आहे माझी तुमच्यासाठी, म्हणून ह्या गोष्टी समजून घेत जा. आणि ह्या सगळे खाचखळगे माहिती असण्यासाठी बरेच दिवस द्यावे लागतात, वेळ द्यावा लागतो, स्वतःचं डोकं खर्ची पाडावं लागतं. म्हणून म्हणते लक्ष द्या, जे फर्स्ट स्टेजमध्ये असतील, इनिशियल स्टेजमध्ये असतील, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. बघा, सेकंड बॅटल ऑफ पानिपत कोणा दरम्यान झाली? अकबर अँड हेमू. हे बघा, ही ती ट्रिक मला आत्ता जस्ट योगायोगाने सापडली, Delhi Sultanate rulers in chronological order. ही ती ट्रिक आहे, गुलाब खिले तो सासलो. आणि मी हे सगळे लिहिलेले आहे, ह्या सगळ्या त्या डायनेस्टीज आणि कुठून कुठपर्यंत त्या चाललेल्या, ह्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. ठीक आहे. इव्हन मी तुम्हाला सांगते ना, ग्रेटर मुघल्स जेवढे महत्त्वाचे आहे ना तेवढेच लेटर मुघल्स पण महत्त्वाचे आहेत. इव्हन त्याचासुद्धा स्टडी मी खूप व्यवस्थित केलेला आहे. बघा, मी तुम्हाला नेहमी दाखवत असते की तुगलक घराण्याच्या ऱ्हासानंतर चौदाव्या शतकाच्या मध्यावर दक्षिणेत दोन राज्यांची निर्मिती झाली, ते सुद्धा मी इथे व्यवस्थित रिप्रेझेंट केलेलं आहे, जे मी तुम्हाला दाखवत असते. त्याच्यानंतर मला तुम्हाला काय दाखवायचं आहे, एक दोन मिनिट फक्त. हां बघा, हे जे ग्रेटर मुघल्स आहेत ना, हे जे आपण पाठ करून घेतले, मी तुम्हाला ट्रिक पण सांगितली आहे, ते मला तुम्हाला काय सांगायचे होते की ले लेटर मुघल्स जे आहेत ते पण खूप महत्त्वाचे आहेत आणि कोणाच्या ह्याच्यात काय झालेलं आहे.
तर या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, पुढे बघा. सेकंड बॅटल ऑफ पानिपत अकबर आणि हेमूच्या दरम्यान हेमूचा पराभव झाला आणि third battle of Panipat Ahmad Shah Abdali and Maratha, जिथे मराठ्यांचा पराभव झाला. ठीक आहे, अजून इन डिटेल बघून घेऊ. तर फर्स्ट बॅटल ऑफ पानिपतने काय झालं? दिल्ली सल्तनतचा शेवट व मुघल सत्ता सुरू. The second battle of पानिपतने काय झालं? सूर घराण्याची सत्ता संपुष्टात. त्याच्यानंतर बैरम खान कोण होता? तर अकबरच्या बाजूने तो लढायचा. ठीक आहे, हेमू कोण? सूर घराण्यातील सुलतान मोहम्मद आदिलशाह याचा सेनापती होता. कोण? हेमू. त्याच्यानंतर तशाच मी बॅटल ऑफ बाबरच्या कोणत्या कोणत्या कशा ट्रिक्सच्या स्वरूपात लक्षात ठेवायच्या याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ आहे, तर ह्या पद्धतीने मी केलेलं आहे. जग चला पुढचा प्रश्न बघू आपण. श्रवण बेळगोळ या ठिकाणी कोणत्या राजाचा मृत्यू झाला? तर चंद्रगुप्त. शंभर उंदरांपेक्षा एका सिंहाचे राज्य केव्हाही श्रेष्ठ आहे असे कोणी म्हटले आहे? तर वॉल्टेअर यांनी वॉल्टेअरने. ठीक आहे. हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी अग्निकुंड सापडले? तर कालीबंगन या ठिकाणी. आर्य संस्कृ आर्य संस्कृती जीवनात गळ्यातील दागिन्यास काय म्हणतात? तर निष्क. नीट लक्षात ठेवा, निष्क. इंदुप्रकाश साप्ताहिकाचे संपादक कोण? तर विष्णुशास्त्री पंडित. अठराशे सत्तावीसमध्ये रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? तर पुणे. अकोल्यातील दहीहंडी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर बापूसाहेब सहस्रबुद्धे. रंगीत छपाईस सुरुवात कधी झाली? तर चौदाशे सत्तावन्नमध्ये. कोणत्या विजयानिमित्त अकबराने फतेहपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा निर्माण करण्यात आला? तर गुजरातमधील विजयानिमित्त. कोणत्या विजयानिमित्त अकबराने फतेहपूर सिक्री येथे बुलंद दरवाजा निर्माण केला किंवा करण्यात आला? तर गुजरातमधील विजयानिमित्त. कोणी? अकबराने. कुठे? फतेहपूर सिक्रीमध्ये. काय? बुलंद दरवाजा. असे चार पाच गोष्टी सगळ्या लक्षात ठेवा, नाही तर एखादा शब्द गाळला की मग तिथे आठवणार नाही, अरे नेमकं वाचलेलं आहे पण आठवत तर नाही आहे काय होईल याचं उत्तर. तर अशा गोष्टी करू नका. अकबर, फतेहपूर सिक्री, बुलंद दरवाजा, गुजरातमधील विजयानिमित्त. कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? तर अठराशे तेराचा सनदी कायदा. आता हे कोणते जे चार्टर ॲक्ट आहेत जे चार, ते मी एका पेजवर सगळे नीट लिहिलेले आहेत आणि ते मी तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात, मी म्हणते ना मला ट्रिक्सच्या स्वरूपात तुम्हाला सगळं द्यायचं आहे, तर ह्या पद्धतीने. किंवा मी म्हटलं ना तुम्हाला एका व्हिडिओमध्ये की मी जर बॅचेस माझ्या लॉन्च केल्या तर सब्जेक्ट तर मी शिकवू शकते, पण जर तुम्हाला ऑलरेडी सगळं नॉलेज आहे पण पाठांतराची गोष्ट येते तर मग ह्या दृष्टीने मी प्रत्येक सब्जेक्टच्या ट्रिक्स, लॉजिक प्लस फ्लो चार्टच्या माध्यमातून बॅचेस आणेल. पुढे बघा, होम रूल चळवळीला प्रसारासाठी मद्रासमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू झाली? तर न्यू इंडिया. प्रत्यक्ष लोकशाहीसाठी जगातील कोणता देश प्रसिद्ध आहे? तर ग्रीस.
पुढे बघा, पी आय एल जनहित याचिका ही संकल्पना कोणी विकसित केली? तर न्यायमूर्ती P N Bhagwati. P I L म्हणजे काय? Public interest litigation. जगातील सर्वात जुने संग्रहालय कोणत्या शहरात सापडले आहे? तर ऊर. आणि ऊर हे जर गुगल सर्च केलं तर इराकमध्ये आहे. ठीक आहे. आधुनिक विचाराचा दृष्टिकोन असणारा म्हणजे कोण? तर पुरोगामी. सतीची चाल कायद्याने कोणी बंद केली? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी. भारतीय असो असंतोषाचे जनक कोणास संबोधतात? तर लोकमान्य टिळक यांना. त्याच्यानंतर इंडिया हाऊसच्या डॅश डॅश या क्रांतिकारकाने कर्झन वायलीचा वध केला तर मदनलाल धिंगरा. ऑलरेडी मी सांगितलेलं आहे, कसं लक्षात ठेवा. हरिजन सेवक संघ कोणी सुरू केला? महात्मा गांधी. भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? विनोबा भावे. पेशवे काळात चित्रकामासाठी महाराष्ट्रामध्ये कोणत्या माध्यमांचा उपयोग केला जाईल? तर कापडी पट. पेशवे काळात. आझाद हिंद सेनेचे कोणते बोधचिन्ह होते? तर झेप घेणारा वाघ. राजा पंचम जॉर्ज व राणी मेरी यांच्या स्वागतास्तव मुंबई गेट मुंबई येथे गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार बांधण्यात आले, ते कोणत्या वर्षी? तर एकोणावीसशे अकरा या वर्षी. थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक कोण? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढे बघा, बजरंग बली की जय ही रणगर्जना कोणत्या रेजिमेंटची आहे? तर राजपूत रेजिमेंटची. मुघल राजा बहादूर शाह जफर यांच्या पत्नीचे नाव काय? तर झीनत महल. ठीक आहे. तर बहादूर शाह जफर कोण? जो शेवटचा मुघल राजा ज जो अठराशे सत्तावन्नमध्ये पकडला जातो, ज्याला नेतृत्व दिलेलं असतं. मी म्हटलं ना की जे ग्रेटर मुघल्स जसे महत्त्वाचे आहेत तसे हे मुघल्स पण महत्त्वाचे आहे. तर बघा, बहादूर शाह जफर अठराशे सत्तावन्नच्या उठावात त्याचं नेतृत्व होतं. तर मग इथे ह्या सगळ्या गोष्टी एक्स्ट्रा त्याच्याशी रिलेटेड, म्हणजे जे काही नंतरचे मुघल्स आहे, ग्रेटर मुघल्स नंतर जे काही मुघल्स आले त्यांच्याविषयी सगळी मी माहिती लिहिलेली आहे. बघा, बहादूर शाह जफर अठराशे सदोतीस ते अठराशे अठ्ठावन्न अखेरचा मुघल सम्राट, अठराशे अठ्ठावन्नमध्ये रंगूनला पाठवले, अठराशे बासष्टमध्ये मृत्यू आणि मुघल सत्तेची समाप्ती. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी गोष्टी स्वरूपात तुम्हाला माहितीच पाहिजे. ठीक आहे, पुढे चला. झीनत महल त्यांच्या पत्नीचं नाव. पेशवे बाजीराव दुसरे यांचे दत्तक पुत्र कोण? नानासाहेब. राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले गेले? तर एकोणावीसशे अकरामध्ये. कोणी गायले? बरं, डिसेंबर सत्तावीस एकोणावीसशे अकरामध्ये. नंतर कोणी गायले ते? तर एक दोन मिनिट.
बघा, राष्ट्रगीत जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायलं गेलं? तर आपलं जे राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं एकोणावीसशे अकराचं, जे कलकत्त्याला झालेलं, तिथे हे गायलं गेलं. ठीक आहे. आणि कोणी गायलं? तर रवींद्रनाथ टागोर यांच्या ज्या भाची होत्या, भतीजी, हं, सरलादेवी चौधराणी यांनी काही शाळेतील मुलांसोबत मिळून, विद्यार्थ्यांसोबत मिळून ते गाणं गायलं होतं. गाणं किंवा राष्ट्रगान म्हणू आपलं, ठीक आहे, नॅशनल अँथम. आणि याची रचना कोणी केली होती? स्वतः रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली होती. हं, या गोष्टी पण लक्षात ठेवा. संग बाय सरलादेवी चौधराणी. ठीक आहे. नंतर हे बघा, अजून ह्याच पुस्तकात जे सगळे अधिवेशनं दिलेले आहेत ते अधिवेशनं पण घ्यायचे आहे तुमचे, पण तुम्हाला जस्ट दाखवते, याच्यातही ते दिलेलं आहे. एक दोन मिनिट फक्त. हे बघा, एकोणावीसशे अकराचं कलकत्ता अधिवेशन. ठीक आहे. हे सगळे अधिवेशनं तुमचे मी करून घेणार आहेत. कोणत्या अधिवेशनाचं काय इम्पॉर्टन्स आहे इम्पॉर्टन्स आहे ते पण तुमचं करून घेईल. पुढे बघा, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले? तर लक्ष्मी स्वामीनाथन. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी असलेले वडू हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर शिरूरमध्ये. पारसा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अकोला जिल्ह्यात आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म ह्या गावी झाला तर भगूर या गावी, नाशिकमधील भगूर या ठिकाणी. सरहद्द गांधी म्हणून कोणास संबोधले जाते? तर खान अब्दुल गफार खान यांना. लाल बाल पालमधील लाल हे कोणत्या राज्याचे होते? तर पंजाब. बहामनी राज्यातील इमामशाहीची राजधानी असलेल्या शहराचे आधुनिक नाव काय आहे? तर अचलपूर. हां, हे तुम्हाला मी सांगत असते बहामनी राज्य जे पुन्हा दाखवून देते मी तुम्हाला. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, मला तुम्हाला फक्त ह्या सगळ्या अभ्यासाचा इम्पॉर्टन्स सांगायचा आहे की थोडंसं वरवर अभ्यास करणं सोडून द्या आणि थोडं इनडेप्थ अभ्यास करायला सुरुवात करा. तुगलक घराण्याच्या ऱ्हासानंतर चौदाव्या शतकाच्या मध्यावर दक्षिणेत ही दोन राज्य निर्माण झाली आणि बहामनी राज्याचे तुकडे होऊन हां पाच राज्यांची निर्मिती झाली. मग ते पाच राज्य कोणते आणि त्यांचे संस्थापक कोण, तर त्याच्यावरचाच हा प्रश्न आहे. फक्त इथे काय लिहिलं आहे, बहामनी राज्यातील इमामशाहीची राजधानी असलेल्या शहराचे आधुनिक नाव काय? आता इमामशाही किंवा इमादशाही, हं तर हे हे जे आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाठ पाहिजे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. पण इथे हे लक्षात ठेवा की बहामनी राज्यातील इमामशाहीची राजधानी असलेल्या शहराचे आधुनिक नाव काय आहे? तर Achalpur. Indian Civil Service I C S ही स्पर्धा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती डॅश डॅश होय, तर सत्येंद्रनाथ टॅगोर. ठीक आहे. एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका हा जगप्रसिद्ध कोश काय आहे? तर विश्वकोश. सन् संन्यस्त खड्ग हे नाटक कोणी लिहिले? तर वि विनायक दामोदर सावरकर यांनी. तर बघा, अशा पद्धतीने आपला आजचा इतिहासातला एकोणाविसावा पाठ संपलेला आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.